नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. बातमीपत्राची सुरुवात करतो एका महत्त्वाच्या बातमीनं. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी राजेंद्र हगवणे, सुशील हगवणे यांची थार गाडी जप्त करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा आरोपींनी याच थार गाडीतून प्रवास केल्याचं देखील समोर आलंय. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांची असलेली ही थार गाडी आता पोलिसांच्या ताब्यात आहे. फरार असल्यापासून जवळजवळ गेल्या सहा सात दिवसांपासून या दोघांनी वेगवेगळ्या गाड्यांनी प्रवास केला. त्यातलीच ही थार अलिशान गाडी आहे. या गाडीतून त्यांनी प्रवास केला आणि ही गाडी आता पोलिसांनी जप्त केली आहे. याच्या आधी पोलिसांनी एक गाडी जप्त केली होती. फॉर्च्युनर गाडी जी आहे ती सुद्धा आता पोलिसांच्या ताब्यात आहे आणि ही दुसरी थार गाडी आता पोलिसांनी ताब्यात घेतली आहे.